नमस्कार, मी शिल्पा. एक नजर टाकूया झटपट बातम्यावर. बारामती येथे अजित पवार यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना शंभर सायकलीचे वाटप. शेगावच्या संत श्री गजानन महाराजांच्या मंदिरात रामनवमी उत्सवानिमित्त भाविकांनी केली मोठी गर्दी. खामगाव शेगाव मार्गावर अपघातग्रस्त कारमध्ये सापडलेल्या सत्तर लाखाची रोकड पोलिसांकडून जप्त करण्यात आली असून याबाबतची माहिती नागपूर येथील आयकर विभागाच्या कार्यालयाला दिल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक यांनी सांगितले. कल्याणच्या आंबावली परिसरात राहणाऱ्या चौऱ्याहत्तर वर्षीय रंजना पाटणकर यांची हत्या जेलमधून सुटलेला आरोपी यांनी केली असून सोन्याचे दागिने लंपास केले होते. आरोपीचे नाव चांद उर्फ अकबर शेख असून त्याला पोलिसांनी केली अटक. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उजनी धरणातून गाळ काढण्याच्या सूचना दिल्या असून शेतीसाठी लागणारे सिंचनाचे पाणी शहराकडे गेल्याने शेती धोक्यात आल्याचे वक्तव्य केले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती शहरात सुरू असलेल्या विविध विकास कामाची पाहणी केली. आज सकाळपासूनच अजित पवारांनी शहरात सुरू असणाऱ्या विविध विकास कामांना भेटी दिल्या आणि कामे दर्जेदार व्हावीत अशा सूचनाही दिल्या. सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी रामनवमीनिमित्त माहूरगडावरील रेणुका देवीचे दर्शन घेतले. श्रीराम नवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी समाधी मंदिरात संस्थानाचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे आणि त्यांचे पती प्रेमानंद सोनटक्के यांच्या हस्ते श्रींची पाद्यपूजा करण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर विभागाचे प्रमुख विष्णू थोरात उपस्थित होते. तोरस घोटाळ्यांचे पडसाद अजूनही शांत झाले नसताना डोंबिवलीत आणखी एक मोठ्या प्रकरणाची पोलिसात नोंद झाली असून ग्रोथ ऑफ इंडिया आणि अर्थयुक्त कन्सल्टिंगकडून एक करोड तेवीस लाखाची फसवणूक झाल्याची बाब समोर आली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते त्यांचा शाल, श्रीफळ आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील अलिबाग समुद्र किनाऱ्यावर कबड्डी प्रीमियर लीगचे दिनांक सात, आठ, नऊ आणि दहा एप्रिल रोजी आयोजित करण्यात आले असून ग्रामीण आणि शहरी भागातील होतकरू उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. अमरावती येथे गुटखा विक्री दुकानात गोळीबार प्रकरणी पोलिसांनी तिघांना घेतले ताब्यात. जयस्तंभ चौक ते कॉटन मार्केट जाणाऱ्या इंद्रनील हॉटेलसमोर असलेल्या जय भोले गुटखा विक्री दुकानात तिघांनी केला होता गोळीबार. चैत्री यात्रेनिमित्त पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरास महाद्वार, दर्शन मंडप, पश्चिमद्वार, तुकाराम भवनासह संपूर्ण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास मंदिर समितीच्या वतीने आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे वारंवार वादग्रस्त वक्तव्य करतात. शेतकऱ्यांना भिकारी संबोधतात, कधी दोन चार टक्के भ्रष्टाचार चालतो असे जाहीर वक्तव्य करतात, यावरून त्यांची असंवेदनशीलता कळते, असं वक्तव्य जयश्री शेळके यांनी केली. कल्याण येथील पासष्ट बेकायदा इमारती प्रकरणी संदीप पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केले असून न्यायालयाला याचा विचार करावा लागेल, असं वक्तव्य केले. धुळे शहरालगत असलेल्या चितोड रावेर रस्त्यावर गौण खनिज माफियांच्या अति अवजड वाहनाच्या वापरामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे प्रशासनाचा चालढकलपणाचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी माजी उपसरपंच नंदकिशोर बैसाणे यांनी रास्ता रोको आंदोलन केले.